कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता आज आपण पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. ज्वारीच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी असतं, फायबर खूप जास्त असतं, म्हणून डॉक्टरसुद्धा रेकमेंड करतात. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, तुम्ही डाएट करत असाल, मधुमेह किंवा डायबिटीससारखे आजार असतील तर त्यांच्यासाठी ज्वारीचं पीठ हे अगदी वरदान आहे. तर रेसिपी अगदी सगळ्या वयोगटाला चालू शकते. मस्त झटपट नाश्ता आहे, चविष्ट आहे, तर शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग सुरुवात करूया. तर ज्वारीच्या पिठाची ही इडली बनवण्यासाठी तुम्हाला वेगळं पीठ फेटावं वगैरे लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी बरोबर एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम प्रमाणात ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ आपण दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. घरामध्ये तयार केलेलं नसेल तर तुम्ही रेडीमेडसुद्धा इथे वापरू शकता. आता ज्या वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ अगदी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा एक शंभर ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जर तुम्हाला साधा रवा चालत नसेल तर याऐवजी ज्वारीच्या पिठाचा रवासुद्धा हल्ली बाजारामध्ये मिळतो, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. असा रवा वापरल्यामुळे इडलीला छान जाळी सुटते आणि मस्त हलकी आणि मोकळी होते. ते इथे आपण सेम वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एकाच वाटीने मोजून घेणं गरजेचं आहे. मेजरिंग कप किंवा वाटीने घेऊ शकता. दही घेतलेल्याच भांड्याने एक वाटी आपण इथे साधं पाणी घेतलंय. दह्याच्याच वाटीमध्ये पाणी घेतलंय म्हणजे अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर हे सगळे जिन्नस एकदा मिक्सरला आपण छान पेस्ट करून किंवा असं हे छान फिरवून घेतलंय. तर बघू शकता थोडं घट्ट पीठ करायचं आहे, कारण इडलीचं पीठ खूप जास्त पातळ नसतं. जर तुमचं पीठ पातळ झालं तर इडली तुमची चिवट किंवा घट्ट होऊ शकते, म्हणून पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे हलकासा रंग तुम्हाला चॉकलेटी तपकिरी आल्यासारखा दिसत असेल. आता पिठाला झाकण लावून साधारणतः एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारी ही सगळी जिन्नस इथे आपण दिलेली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सेम वाटीने अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याची कापं घेतली आहे. नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम वाटीने बरोबर अर्धी वाटी आपण इथे डाळवं घेतलेली आहे. डाळवं असेल किंवा फुटाणे असेल दोघांपैकी काहीही वापरू शकता, कारण डायबिटीस किंवा मधुमेहासाठी किंवा वजन कमी करत असाल तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट सोर्स आहे. डाळवं किंवा भाजलेल्या चण्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात, खूप जास्त गुणकारी आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे, एक लसणाची पाकळी घेतलेली आहे, लहान असेल तर दोन घालू शकता. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. चमचाभर आपण इथे चिंचेचा कोळ घातलेला आहे. भिजवलेलं घरामध्ये होतं म्हणून घातले, तुम्ही सुकी चिंच किंवा थोडंसं दही वापरलं तरी सुद्धा चालू शकेल.
चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. अजिबात पाणी सुरुवातीला न घालता एकदा मिक्सरला फिरवायचं आहे. थोडी बारीक पावडर झाली की गरजेपुरतं पाणी घालून छान बारीक चटणी आपण फिरवून घेतली आहे. आता हवं असेल तर ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, एक आठ दहा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. सगळ्या शेवटी चिमूटभर हिंग घालणार आहोत. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची. तर इडली बरोबर खाण्यासाठी अशी ही झटपट चटणी तयार झालेली आहे. थोडी पातळ ठेवली तर आणखीन छान लागते. तुमच्याकडे वेळ असेल तर सांबार बनवून तर सांबाराबरोबर सुद्धा तुम्ही ही इडली खाऊ शकता, मस्त लागते. आता पीठ भिजून साधारणतः एक चार ते पाच मिनिटं झालेली आहे. एकदा बघणार आहोत तर रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलंय आणि पूर्वीपेक्षा थोडं घट्ट पीठ झाल्यासारखं दिसत असेल. असं पीठ तयार झालं की अगदी सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं आपण इथे खाण्याचा सोडा किंवा इनो फूड सॉल्ट दोघांपैकी काहीतरी एकच वापरायचं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जण प्रश्न विचारतील, जर इनो फूड सॉल्ट किंवा सोडा न घालता तयार केलं की इडली होईल तुमची, पण ती तितकीशी फुगणार नाही, हलकी होणार नाही, थोडी घट्ट होईल. जर तुम्हाला सोडा किंवा इनो घालायचं नसेल तर हेच पीठ तुम्ही रात्रभर एक पाच सहा तास उबदार ठिकाणी तुम्ही फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता. फार जास्त जाळी येणार नाही, पण पीठ हलकंसं तुमचं फर्मेंट होईल आणि त्याने तु तुम्ही इडली किंवा डोसे तयार करू शकता. पण झटपट करायचं असेल तर सोडा किंवा इनो घालून तुम्ही जाळीदार पीठ तयार करून तुम्ही अशा इडल्या तयार करू शकता. आता तुम्ही जर बॅचलर असाल, तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल किंवा कुठे अडगळीत ठेवलं असेल, काढण्याचा कंटाळा येत असेल, मग अशा वेळेस काय करायचं आहे, घरातल्या छोट्या मोठ्या ज्या कोणत्या वाट्या असतील ना त्या वाट्या तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे इडली पटकन निघायला मदत होते. तुमच्याकडे जर पसरट छोट्या छोट्या प्लेट्स वगैरे असतील त्याला थोडंसं तूप लावून तेल लावून तुम्ही अशा या इडल्या तयार करू शकता. आता इडली घालण्यापूर्वी पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर रवा तळाला जाऊन बसू शकतो. आता आपण हे पीठ छान एकजीव करून घेतलंय. अगदी छान हलकं फुलकं पीठ झाल्यासारखं दिसत असेल. आता जशी तुमची लहान मोठी वाटी असेल त्यानुसार त्याच्या अर्ध तुम्हाला पीठ घालायचं आहे. म्हणजे एका वाटीच्या अर्ध वाटी पीठ घातलं की फुलल्यानंतर ती वरपर्यंत येते. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हे पीठ घालू शकता. आपल्या वाट्या थोड्या मोठ्या मोठ्या असल्यामुळे इथे साधारणतः एक दोन अडीच पळी आपण सगळ्यांमध्ये पीठ घातलंय. आता इतक्या पिठाच्या साधारणतः या वाटीच्या आकारात चार इडल्या तयार होतात. सगळं पीठ आपण यासाठी वापरलेलं आहे. अशा वाट्या आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही अगदी छोट्या छोट्या करत असाल तर भरपूर इडल्या तयार होतील. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून वापरला तर आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल. आता हे वाफवून घेण्यासाठी एका कढईमध्ये आपण एक चाळण ठेवली आणि तळाला एक तांब्याभर पाणी छान उकळून घेतलंय. पाण्याला उकळी आणणं खूप जास्त गरजेचं आहे आणि छिद्र असलेली चाळण ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे यातून छान वाफ येईल आणि वरची इडली स्टीम व्हायला किंवा शिजायला मदत होईल. चारही वाट्या अशा मांडून घेतलेल्या आहे. झाकण लावायचं आहे मोठ्या आचेवर एक दहा मिनिटं आणि पाच मिनिटं मध्यम आचेवर, म्हणजे साधारणतः एक पंधरा मिनिटं आपल्याला या इडल्या छान वाफवून घ्यायचं आहे. वाट्या थोड्या मोठ्या असल्यामुळे जास्त वेळ ठेवलेला आहे. तुमच्या अगदी छोट्या छोट्या असतील तर आवश्यकतेनुसार एक दहा बारा मिनिटासाठी ठेवू शकता. सेम इडली पीठ तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये घालून त्याच्या इडल्या तयार करू शकता. अगदी दहा बारा मिनिटं तयार होतात.
साधारणतः इथे पंधरा ते सोळा मिनटं झालेली आहे. एकदा चेक करून घेणार आहोत. तर बघू शकता इडल्या जर तयार झाल्या असतील तशा छान फुलतात, याला छान जाळी सुटते आणि दिसायलाही अगदी छान दिसतात. जर कच्च्या असतील तर पीठ थोडंसं वरचं ओलसर दिसतं. जर ओलसर वाटत असेल तर झाकण लावून पुन्हा तुम्हाला थोडा वेळ शिजत ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, आम्ही सोडा किंवा इनो घालूनसुद्धा आमची इडली फुलत नाही, तर का माहिती आहे का? सोडा इनो घातल्यानंतर पटकन आपल्याला इडली किंवा कोणतेही पदार्थ शिजायला घालायचं आहे, म्हणजे त्याचं काम अगदी व्यवस्थित होतं. तुम्ही जर ते पीठ तयार करून असंच बाजूला ठेवलं आणि बऱ्याच वेळानंतर इडली घातली तर अजिबात ती फुलणार नाही. म्हणूनच सोडा किंवा इनो घातल्यावर पटकन तुम्हाला इडली किंवा कोणतेही पदार्थ फुलायला ठेवायचे आहे, म्हणजे छान ते फुलतात, जाळीदार होतात. थोडंसं गार करून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकता हाताने किंवा सुरीने अगदी कशानेही तुम्ही इडली काढू शकता. अगदी सहजरित्या ही वाटीपासून वेगळी झाल्यासारखी दिसत असेल. अशी ही गरमागरम मस्त जाळीदार लुसलुशीत खूप जास्त पौष्टिक कोणतीही पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून मस्त इडली तयार झाली आहे. इडल्या मोठ्या मोठ्या असल्यामुळे दोन जरी इडल्या खाल्ल्या तरी अगदी पाच सहा तास अजिबात भूक लागणार नाही. वयस्कर आजी आजोबा असतील, घरामध्ये लहान बाळं असतील तर त्यांच्यासाठी नक्की करून बघा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे साधा रवा चालत नसेल तर बाजारामध्ये ज्वारीचा रवासुद्धा मिळतो, थोडंसं सर्च करा, आपसूक मिळून जाईल. तर तसा रवा वापरून तुम्ही ह्या इडल्या तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक मसाले तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. Flipkartला आपले मसाले मिळतात, शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, कुठूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.